Hello friends, the X makeup स्टुडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर हेअरस्टाईल बघा, वन साईड जेव्हा आपण ओपन हेअर ठेवायचे, पूर्ण खुले केस, त्यात तुम्हाला छानपैकी एक वेगळं काहीतरी लुक द्यायचं आहे. तर बघा काय करायचं, समोरून बरोबर तीन सेक्शनमध्ये आपण काय करतो, वेणी गुंफतो, त्याचप्रमाणे काय करायचं, एक लट घेऊन घ्यायची आणि त्याचे तीन भाग करून छानपैकी अशी पूर्ण अशी छोटी बारीक वेणी गुंफायची, खूप जाडसर पण नाही गुंफायची, खूप बारीक वेणी गुंफून घ्यायची. बघा पूर्ण टोकापर्यंत मी काय केले, गुंफून घेतली तिला. आणि तिला काय करायचं, मागच्या साईडला असं एक पिन क्लिप लावून तिला टक करून घ्यायचं. ठीक आहे, मागच्या साईडला आपण एक क्लिप लावायची आणि छानपैकी दोन लावायच्या, एका यानं तर हे होत नाही, दोन लावून घ्यायच्या पिना. त्याला तुम्ही सेफ्टी पिनसुद्धा यूज करू शकता, बॉबी पिनसुद्धा यूज करू शकता. आणि त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं त्याला डेकोरेट करायचं, त्यानेच तुमची हेअरस्टाईल एकदम छान आणि खूप मस्त दिसणार. त्यासाठी तुम्हाला बबल्स किंवा असे काही फ्लावर वगैरे जे खूप छोटे आहे बारीकवाले ते घ्यायचे आणि ते त्यामध्ये काय करायचे, असे लावून द्यायचे. बघा किती छान अशी ओपन हेअरमध्ये मस्त हेअरस्टाईल दिसते. अशा नवीन नवीन हेअरस्टाईलसाठी the x makeup स्टुडिओला सबस्क्राईब.